आज सावंतवाडी तालुक्यातला महत्त्वाचा विषय आम्हाला घ्यायचा आहे. या ठिकाणी कोट्यावधीचा महसूल बुडवला गेलेला आहे. कोट्यावधीचा भ्रष्टाचार होत असताना या ठिकाणी एका मायनिंगच्या माध्यमातून या ठिकाणी डेक्कन मिनरल्स प्रायव्हेट लिमिटेड या मायनिंगच्या माध्यमातून कोट्यावधीचा महसूल शासनाचा बुडवला गेला आहे, हे आमच्या निदर्शनात आलेलं आहे. यामध्ये ह्या 3 मायनिंग होत्या आणि यामध्ये एका मायनिंगला तर परमिशनच नव्हती. अशा प्रकारचा या सगळ्या मोठा घोटाळा आहे. या संदर्भात जिल्हा प्रमुख सन्माननीय धुरीसाहेब बोलतील, परंतु या ठिकाणी संबंधित अधिकारी, संबंधित आमदार, संबंधित पालकमंत्री असतील, या जिल्ह्याचे खासदार असतील, या सगळ्या मोठा भ्रष्टाचार होत असताना, शासनाच्या महसूलची लूट होत असताना किंवा फसवणूक होत असताना शासनाची, दुसरीकडे महागाई वाढते. महत्त्वाचा विषय कसा आहे की लाडकी बहीण असेल, महाराष्ट्र शासनाच्या तिजोरीतून जातंय, तिजोरीचा खळखळाट होतोय, अशा तऱ्हेची शासनाची फसवणूक होते आणि त्याचा भुर्दंड मात्र कोणाला होतोय तर सर्वसामान्य जनतेला होतोय, कारण त्याचा भर हा महागाईवर होतोय. अशा तऱ्हेचा भ्रष्टाचार करत असताना अशा तऱ्हेचा हे जर योग्य पद्धतीने या ठिकाणी अधिकारी वर्ग असतील, लोकप्रतिनिधी जर काम केलं असतं तर हा कोट्यावधीचा निधी शासनाच्या तिजोरीत जमा झाला असता. परंतु याचा भुर्दंड कुठेतरी सर्वसामान्य जनतेला पडतोय आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या शासनाचा निधी कुठेतरी जेनी कोणी खाल्ला आहे आणि ह्याला जे कोण वरदस्त देत आहेत, म्हणजे जे कोण ह्याचे आका आहेत, हे आका जनतेसमोर आणायचे आहेत आम्हाला येणाऱ्या काळात. ज्या ज्या लोकप्रतिनिधी असतील हे सगळ्यांचे हात यामध्ये बरबटलेले आहेत, कारण एवढी मोठी मायनिंग या ठिकाणी चालू आहेत आणि ती भर पावसात कोसळली सुद्धा असताना सुद्धा कुठच्याही दंडात्मक कारवाई झालेली नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात दंडात्मक कारवाई झाली पाहिजे अशा तऱ्हेची आमची जिल्हाप्रमुख बाबुराव धुरी यांच्यामार्फत मागणी असेल, ते जाहीरच करतील आता काही पुढचा आमची दिशा. परंतु या सर्व याच्यामध्ये सर्वसामान्यांचा सर्वसामान्यांची फसवणूक आणि या ठिकाणी महसूल कुठेतरी बुडवला जातोय शासनाचा, याच्यावर कुठेतरी योग्य कोणाचं तरी लक्ष आहे हे प्रशासनाच्या आणि लोकप्रतिनिधीच्या लक्षात आणून द्यायचं आहे आम्हाला, म्हणून ही आजची पत्रकार परिषद आहे.
साटेली आणि कळणे ह्या ठिकाणी उत्खनन व वाहतूक ह्याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे. आता आमचे सहकारी विधानसभा प्रमुख रुपेशजी रावळ यांनी मुद्दा मांडला की साटेली भेडशीमध्ये सातारामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खनिज उत्खनन चालू आहे.
सातारा
प्रत्यक्षामध्ये लीज असणारा, मंजूर असणारा जो पट्टा आहे तो वेगळा आहे आणि ह्याने जे उत्खनन केलेलं आहे खनिज कंपनीने तो सर्वे नंबर वेगळा आहे आणि त्याने एवढं उत्खनन केलं की 3 त्या ठिकाणी खाणी कोसळलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्या खाणीतलं पाणी जर गावामध्ये शिरलं, ज्या पद्धतीनं कळण्यामध्ये घटना घडली गेली त्याचीच पुनरावृत्ती ह्या ठिकाणी साताऱ्यामध्ये होणार आहे. मला अशी अपेक्षा आहे की कार्यतत्पर म्हणून काम करत असताना आणि सांगत असताना जिल्ह्याच्या पालकमंत्री ह्याच्याकडे लक्ष कधी देतील? खरं तर तात्काळ ह्या जिल्ह्याचे खनिकर्म अधिकारी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, निलंबन झालं पाहिजे. जोपर्यंत निलंबन होत नाही आणि कारवाई होत नाही तोपर्यंत संघटनेचं हे आंदोलन चालूच राहील. आपल्या मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या आठवडाभराची मुदत आम्ही देत आहोत. प्रत्यक्ष पाहणी करावी, लक्ष द्यावा, दंडात्मक कारवाई करावी, अन्यथा जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांच्या हटाव मोहिमेसंदर्भात संपूर्ण जिल्हाभर ह्या ठिकाणी आंदोलन छेडलं जाईल. आता तुम्हाला माहिती आहे कळणेमध्ये फार मोठा लढा ग्रामस्थांनी उभा केला आणि आज मात्र उत्खनन केलेलं त्या ठिकाणचं खनिज आहे ते खनिज मात्र छुप्या पद्धतीनं कर्नाटकमध्ये जात आहे. वारंवार ह्या संदर्भात सुद्धा आम्ही तक्रारी केल्या गेल्या, मात्र पोलीस असेल, प्रादेशिक परिवहन अधिकारी असतील किंवा इतर संबंधित जे अधिकारी आहेत, खनिकर्म अधिकारी असतील, यांच्या संगनमताने आणि मी तर असं म्हणेन की महाराष्ट्र सरकारच्या आशीर्वादानं ह्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक आणि उत्खनन चालू आहे. आणि मग आता जे आमच्या सहकार्याने सांगितलं की साताऱ्यामध्ये जो प्रकार चालू आहे तो प्रकाराची योग्य अशी चौकशी झाली पाहिजे, अन्यथा जी पुन्हा मी तुम्हाला सांगू इच्छितो की कळण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, मात्र जीवितहानी झाली नाही. आणि जर साताऱ्याचा जर विचार केला तर खाली प्रचंड प्रमाणामध्ये घरं आहेत, जर ते पाणी जर खाली घरामध्ये गेलं किंवा तिथं दरड जर कोसळली तर फार मोठ्या प्रमाणामध्ये जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे ह्या ठिकाणचे जिल्हाधिकारी असतील, खनिकर्म अधिकारी असतील यांनी तात्काळ ह्या संदर्भात चौकशी करावी, कारवाई करावी. अशी न केल्यास शिवसेना फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याच्या ह्या ठिकाणी हटावासाठी आंदोलन करेल, याच्यामध्ये काही शंका घेण्याचे कारण नाही.
मिनरल प्रायव्हेट लिमिटेड खाणीपैकी 4037 हेक्टर आर ह्याच्यामध्ये परवानगी होती. 4037 या सर्वे नंबरमध्ये होती, तर 5222 हेक्टर आर परवानगी नाही आणि 2026 हे हेक्टर आर यामध्ये परवानगी नाही. ह्या तीन ज्या मायनिंग आहेत त्याच्यापैकी एकाची परमिशन आहे, परवानगी आहे. त्याच्यामध्ये पुन्हा एकदा माहिती सांगतो, 4037 हेक्टर आर परवानगी आहे, 50 हे 5222 हेक्टर आरमध्ये परवानगी नाही, 2026 हेक्टर आरमध्ये परवानगी नाही. काय झालंय, केवळ 4037 हेक्टर आरमध्ये परवानगी असताना ह्या 5222 व 2026 हेक्टर आरमध्ये क्षेत्रात बेकायदेशीर यांनी उत्खनन केलेला आहे, असा आमचा थेट आरोप आहे. त्याच्यानंतर या म्हणजे आजही 2026 हेक्टर आर खाणीत खोदकाम भरून ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांनी डंप मारलेला आहे मटेरियल, असं आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. आणि हे तात्काळ जप्त केलं पाहिजे शासनाने, म्हणजे चुकीच्या जिथे परवानगी नाही अशा याच्यामध्ये डंप मारलाय ते तात्काळ शासनाने जप्त करावं अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आणि जे कोणी खोदलाय हे सगळ्या याच्यावर त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. एक गोष्ट ह्यामध्ये 2026 हेक्टर हा क्षेत्रातील खाण पूर्णपणे कोसळली आहे, ही आमच्याकडे माहिती प्राप्त झालेली आहे. या पूर्ण परिसरात जसं जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलं तसं आजूबाजूला वस्ती आहे, कोसळल्यामुळे ऑलरेडी 2026 मधली कोसळल्यामुळे संबंधित घरांना, संबंधित वस्तीला धोका आहे मोठ्या प्रमाणात, हे शासनाच्या आम्ही निदर्शनात आणून देतोय. या ठिकाणी कोट्यावधीचा शासनाचा निधी किंवा महसूल हा बुडवण्यात आलेला आहे. कोट्यावधीचा निधी, बारीक सारीक नाही तर कोट्यावधीचा महसूल हा बुडवला गेलेला आहे. या संदर्भात माझ्या मते मी संबंधित सर्व लोकप्रतिनिधी, मग दीपक केसरकर असतील, दीपक केसरकर सुद्धा मायनिंगला वरदस्त देत आहेत का? आज दीपक केसरकर सावंतवाडीत आहे, माझ्या प्रश्नाला उत्तर द्यावं त्यांनी की अशा तऱ्हेच्या कोसळणाऱ्या मायनिंग ज्या जीवितहानी म्हणजे केसरकरांच्या तर ऑलरेडी कळणा मायनिंग घडलेलं प्रकरण असताना सुद्धा केसरकर अशा तऱ्हेचं धंद्यांना हे उद्योगधंदे न वरदस्त देत आहेत का केसरकर? आणि केसरकरांच्या माठोमाठ दोन्ही राणे आमदार असतील, निलेश राणे असतील, नितेश राणे असतील पालकमंत्री, हे त्यांना ताकद देतायत का, पाठराखण करतायत का? आणि नितेश राणेंना माझा थेट सवाल आहे, या सगळ्यामध्ये अशा तऱ्हेचा मायनिंग माफिया बनून आका जिल्ह्याचे बनायला प्रयत्न करतायत का निलेश राणे, नितेश राणे पालकमंत्री म्हणून? आणि अशा तऱ्हेचा जर आका बनायचा प्रयत्न करत असेल तर शिवसेना त्यांना तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. या संदर्भात मायनिंगच्या विरोधात आम्ही नक्कीच मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन हे छेडलं जाईल. माझ्या मते जिल्हा प्रमुख साहेबांनी सांगितलेलं आहे, मायनिंग ऑफिसरला उच्च ह्या सर्वाची दखल घ्यावी लागेल आमच्या सर्व प्रकरणाची, अन्यथा मायनिंग ऑफिसर संदर्भात 100% उचल मागणी करण्यासाठी आम्ही भाग पाडू.
या संदर्भात योग्य ती दखल लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने घ्यावी. इथले तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर साहेबांनी योग्य ती दखल घ्यावी. पुढच्या 15 दिवसात आम्हाला या संदर्भात कारवाई करून दाखवावी. धमक असेल तर हे कारवाई करून दाखवतील. कोण ऑलरेडी प्राप्त झाले आहेत ना तक्रारी, आमच्या झाल्यात तक्रारी, अहो लोकांच्या सुद्धा झाल्यात, आमच्या सुद्धा तक्रारी झाल्या, तक्रारी झाल्या, कारवाई करत नाहीयेत रेंगाळकर म्हणून आज वाचता फोडण्याची वेळ आली.
तर पावसात खणलं की अगोदर खणलं उन्हाळ्यात?
काय पावसाळ्यात कोसळलंय आता,
आता हे तुम्ही खोदकाम केलं.
उन्हाळ्यात कोसळतं. आता कोसळल्यामुळे आमच्या निदर्शनात आलं. निदर्शनात आल्याबरोबर तुमच्यासमोर आम्ही डिपार्टमेंटला कळवलं आणि आता तुमच्या माध्यमातून मांडतोय. हां राजेश,
खनिकर्म अधिकाऱ्यांचं पद रिक्त, देवगडचे तहसीलदार पवार त्यांच्याकडे चार्ज आहे.
हो मग असेल, मग त्यांच्याकडून कारवाईची अपेक्षा आहे,
जबाबदारी आहे ना,
हं, हं.
कारवाईची अपेक्षा आहे ना.
जबाबदारी आहे ना त्यांची.
ग्रामस्थांचं कोणाचं निवेदन आहे का तुमच्याकडे?
ग्रामस्थांच्या म्हणण्यापेक्षा देसाई साहेब याच्यामध्ये शासनाचा महसूल बुडवला जातो. ऐका, ग्रामस्थांची तक्रार असेल नसेल, ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत, आंदोलनं अनेक वेळा झालेली आहेत, परंतु आपल्या पेपरमध्ये सुद्धा छापून आहेत. परंतु या सगळ्या याच्यामध्ये शासनाच्या महसुलाची मोठ्या प्रमाणात लूट होते, फसवणूक होते, हा महत्वाचा विषय. एका सर्वे नंबरमध्ये परवानगी असताना 2 सर्वे नंबरमध्ये मायनिंग चालतायत, डंप केले जात आहेत आणि कोट्यावधीचा महसूल बुडालेला आहे या संदर्भात.
नाही, हे तुम्ही सगळं म्हणताय.
लिखित काय असेल तर याच्यावर कारवाई होणार, नाही तर वर्षभर फक्त झुलत ठेवायचं आम्ही आणि तुम्ही, आणि फक्त तिथे साठे.
तुम्हाला मी काय सांगितलं, लोकांची अनेक आंदोलनं वेगवेगळ्या माध्यमातून झाली. बघा, या संदर्भात आम्ही आता दखल घेतलेली आहे. काय झालं, ज्यावेळी ते डंपर आंदोलन चालू होतं त्यावेळी आम्ही त्या ह्याच्यात पडायचं का हा विषय आम्ही स्वतःहून फोन केला होता. आम्हाला इथल्या जनतेची काळजी आहे, परंतु त्यांनी काय सांगितलं की आमचं सर्वपक्षीय आहे, त्यामुळे आम्हाला पक्षाचा कुठच्याही हे नको आहे, हस्तक्षेप आम्ही घ्यायला नाही. मग ते त्या पद्धतीत आम्ही त्यांना सहकार्य ठेवलं, बाबा ठीक आहे, तुमचं जर चालू आहे स्थानिक लेवलला, गाव लेवलला, म्हणून ते गाव लेवलचं आंदोलन होतं. बघा, त्याची पूर्ण जर रूपरेषा बघितली तर गाव लेवलचं आंदोलन होतं आणि त्या पद्धतीने केलं. आम्ही त्यांना अंतर्गत सहकार्य केलं. आजच्या घडीला त्यांचं काय म्हणणं, आम्ही अनेक तक्रारी करतोय आणि आम्हाला त्याची दखल घेतली जात नाही, म्हणून आज ही वेळ आल्यावर आहे. आणि आता आता शिवसेना पक्षाच्या वतीने जिल्हा प्रमुख बाबुराव धुरी यांच्या नेतृत्वात आम्ही दखल घेतलेली आहे. या संदर्भात कारवाई केल्याशिवाय आता गप्प बसणार नाही.
मतदारसंघातील जे जनतेचे प्रश्न आहेत ते जनतेचे प्रश्न रुपेशजी असतील, मायकलजी असतील, आमचा सर्व परिवार वेळोवेळी त्या त्यावेळी आवाज उठवण्याचं काम करत आहे. परंतु आजचं सरकार एवढं सुस्त झालेलं आहे की स्वतः मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे की अधिकारी लोक काम करत नाही.
दोडामार्ग तहसीलदार गेले 8 महिने बेपत्ता आहे. त्या संदर्भात सुद्धा मी 51,000चं बक्षीस लावलेलं होतं आणि त्याची दखल घेऊन पालकमंत्री बोलले होते की येत्या 8 दिवसामध्ये त्यांना हजर करू. मात्र पालकमंत्र्याचं सुद्धा म्हणजे सरकारचं सुद्धा तो तहसीलदार ऐकलेला नाही. म्हणजे अधिकारीच लोक ह्यांच्या हातीमध्ये नाही आहेत, हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. पण तुम्हाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी खात्री आणि विश्वास देतो, जे जे प्रश्न असतील त्या त्या प्रश्नासाठी आम्ही जनतेसमवेत आहोत. आता तुम्हाला माहिती आहे की 11वीचा वर्ग जे आहेत ते अजून सुरू झालेले नाही. पंचम खेमराजचा तर परवा म्हणजे शनिवारपासून कॉलेज त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. शिक्षकांना पण लाज वाटायला लागली की किती दिवस मुलांना आम्ही वंचित ठेवायचं. म्हणजे शिक्षणाबद्दल आस्था नाही, शेतकऱ्यांबद्दल आस्था नाही, ह्या ठिकाणी जे प्रवेश घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्याबद्दल आस्था नाही, कोणाबद्दलही आस्था नसणारं हे सरकार आहे. आणि ज्या ज्यावेळी आम्हाला गरज वाटते, जनता आमच्यापर्यंत येते, त्या त्यावेळी मात्र आम्ही आंदोलनातून आम्ही आमचा विरोधी पक्ष ह्या नात्याने आमचं काम करत आहोत.
साहेब, आपण केसरकर साहेबांना पहिला विचारा. आम्ही 100% आमचा विरोधक म्हणून काम करू ही जनतेला विश्वास देतो, परंतु हा प्रश्न तुमच्या मतदारसंघातली एवढी केविलवाणी परिस्थिती आज केसरकरांना मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री यांच्याकडे वजन राहिलं नाही का, हा प्रश्न आमचा आहे. आमच्या तऱ्हेने आम्ही प्रश्न वीज आंदोलन असेल सोडवायचा प्रयत्न करतोय. दासचं सुद्धा आमच्या शहर प्रमुख आणि शहर संघटकांनी निवेदन सुद्धा दिलं होतं, परंतु तिथं सीओच नाही आहे. मग अशी पदं रिक्त ठेवून म्हणजे केसरकरांचं वजन आज माझ्या मते सरकारच्या दप्तरी किंवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या दारात संपलेलं दिसतंय मला. त्यांच्या मतदारसंघात अधिकारीच नाही ही परिस्थिती म्हणजे काय म्हणतात ना, पूर्ण मोकाट सोडलेला आहे सगळ्यांना, अशा तऱ्हेची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे केसरकरांचा आज खऱ्या अर्थानं माझ्या मते मुख्यमंत्रींच्या आणि उपमुख्यमंत्री म्हणजे सरकारच्या दारी त्यांचं वरचं वजन आहे ते पूर्ण हलकं झालेलं दिसतंय.